मम्मी.
ओ.
आज मला काय बनवते नाश्त्याला?
मी आज परतलेला भात बनवणार आहे. त्यामुळे सगळ्यांना नमस्कार, कसे, शुभप्रभात. सरकरी बाजू बाबू.
बंद करू?
मग तुमचा झाला नाश्ता? चला, आता मी ना दक्षला masala rice बनवणार आहे आणि दक्ष व्हिडिओ काढतोय, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओला आत्ताच लाईक करून ठेवा आणि सगळ्यांनी लाईक करायचं व्हिडिओला. काय दाखव इकडे. तर आता आपण बनवणार आहे, आज सुट्टी म्हटलं चल आपण बनवूया masala rice. सुट्टी आहे, आवडतं मुलांना खायला. आणि आता आपण कोथिंबीर, सॉरी, ही टाकली मी मोहरी. बंद कर जरा, लाग ना. बस झालं, कर चालू.
चालूच आहे.
हा टाकला कढीपत्ता. त्याच्यानंतर टाकायचे थोडेसे शेंगदाणे. शेंगदाणे आवडतात का दक्ष?
हम्म.
त्यानंतर टाकली हे हा बारीक चिरलेला कांदा. शेंगदाणे खूप लाल होतात, त्यामुळं मग दक्षला आवडत नाही, म्हणून मी शेंगदाणे टाकल्यानंतर लगेचच कांदा टाकलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला मसाला टाकायचा आहे तो. येतंय का?
बंद कर, बंद करू?
का? आता ही टाकली हिरवी मिरची, दोनच त्याचे छोटे छोटे तुकडे टाकलेले आहेत. त्यानंतर हा थोडासा टोमॅटो माझ्याकडे कापलेला होता म्हणून मी टाकला. त्यानंतर टाकूया थोडीशी कोथिंबीर. आता हे ना थोडंसं आपण मस्त असं फ्राय करून घेऊ. असा भात कुठं मिळतो माहिती आहे का? जे बाहेर स्टॉल असतात ना, खाऊचे स्टॉल, तिथं असा. मला माझ्याकडे धर ना, मी दाखवू ना बोलताना. हां, असा राईस कुठं भेटतो सांगा बरं खायला? जे स्टॉल असतात ना, खाऊ गल्ली असते सिटीमध्ये वगैरे, तिथं मिळतो, आहे की नाही? दाखवा आता इकडं. चला, तर हे बघा, आता याच्यातमध्ये टाकली थोडीशी हळद, थोडीशी ही, त्याला तिखट नाही आवडत जास्त, म्हणून आपण लाल मिरची पावडर थोडीशीच टाकूया. नंतर याच्यात टाकलाय मी थोडासा हा गरम मसाला. हलवू नको. आणि त्यानंतर यामध्ये टाकायचं आहे आपल्याला चवीनुसार मीठ. हे बघा, मीठ टाकलं मी थोडंसं. आता ह्याला चांगलं आपण फ्राय करून घेऊया. कसं छान दिसतोय ना. त्यानंतर आता टाकायचं आपल्याला याच्यामध्ये राईस.
आता याला घेऊया, याला मिक्स करायचं असं. सगळीकडून छानपैकी त्याला हे पांढरा भात नाही दिसला पाहिजे. आपण ह्याचे जे गोल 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 मोठे मोठे आहेत डोंगर, ते आपण करूया बारीक. बघा, हे झाला मिक्स पूर्ण झाला. आता याला टाकूया थोडीशी अशी कोथिंबीर. आहे की नाही भात छान झालाय की नाही बघा. बंद कर. आहे आपला राईस तयार करून. थोडंसं याला नाही का कडक होऊ द्यायचं थोडंसं खालच्या साईडने, म्हणजे खरपूस करायचा आणि मग खूप छान लागतो हा राईस. तर हा आपला राईस झालेला आहे. तुम्ही करून बघा शिळ्या भाताचा कधीतरी बघा, खूप छान लागतो. आणि मेन म्हणजे हा सगळ्यांनाच आवडतो. तुम्हाला आवडतो का ते सांगा. चला मग माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. दक्षला व्हिडिओ जमला का ते पण सांगा. चला तर मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत बाय बाय सगळ्यांना. कसं झालाय दक्ष भात?
चांगला झाला.
आणि हे काय खातोय तू त्यासोबत?
चिप्स.
भाऊ कसले? काय नाव आहे चिप्स?
टकाटक.
टोमॅटो. छान टकाटक. बर, आमच्या व्हिडिओला
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
बर, प्लेट घे हातात. वरधर वरधर, हसू नको. जवळ घे ना तोंडाच्या, तुझ्या तोंडाच्या जा. बरं, जाऊ दे.